तुमची संगत तुमची पर्सनॅलिटी घडवते. तुम्ही ज्या लोकांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवता त्याचा परिणाम तुमच्या पर्सनॅलिटीवर होतो. समजा जर तुम्ही फुडी लोकांसोबत असाल तर आपसुकच तुमची खाण्याविषयीचा कल वाढतो. त्यामुळे तुमची जाडी वाढते, तुमचं डाएट कंट्रोल बिघडतो, तुमचा फिटनेस बिघडतो. पण तीच जर संगत तुमची एक्झरसाईज करणाऱ्या लोकांसोबत असेल, डाएट कॉन्शियस लोकांसोबत असेल तर आपसुकच तुम्ही आपल्या फिटनेसविषयी जागृत राहता. तसंच जर तुम्ही अशा लोकांच्या संगतीत असाल जे लोक जास्तीत जास्त गॉसिपिंग करतात तर आपसुकच तुम्ही त्या गॉसिपिंगमध्ये ओढले जाता. छोट्या छोट्या गोष्टींवर आपलं मत मांडायला लागतात आणि त्यामुळे होतं काय की त्यामुळे तुमचा माइंडसेट बिघडतो. त्यामुळे सर्वात प्रथम आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की तुमच्या बुद्धीची आणि तुमच्या मनाची नक्की गरज काय आहे. तुम्हाला जर एज्युकेशन आवडत असेल, एज्युकेशनवर बोलायला आवडत असेल तर अशा लोकांची संगत निवडा ज्यांच्याबरोबर तुम्ही एज्युकेशनवर गप्पा मारू शकता, जास्तीत जास्त शिक्षणाबद्दल चर्चा करू शकता, नवीन गोष्टी शिकू शकता. जर तुम्ही बिझनेस माइंडेड असाल तर अशा लोकांच्या सोबत राहा की जे स्वतः बिझनेस माइंडेड आहेत, ज्यांनी आपल्या बिझनेसमध्ये काही ना काही स्थान अचीव केलेलं आहे. त्यामुळे होईल काय, तुम्हाला नवीन नवीन कन्सेप्ट, नवीन नवीन विजन क्लिअर होतील आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात फार मोठी ग्रोथ करू शकता. जर तुम्ही स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे जायचं असेल तर अशा लोकांसोबत राहा की ज्यांनी स्पिरिच्युअलिटीमध्ये काहीतरी केलेलं आहे, स्वतःला सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे होईल काय, तुमची पण धार्मिक उन्नती होईल. त्यामुळे सर्वात प्रथम आपल्याला ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपल्याला आपल्या आयुष्यात नक्की हवं आहे काय. जर नुसता आपण एखाद्या गोष्टींमध्ये आपल्याला दोन मिनिटाचा आनंद मिळतोय म्हणून एखाद्याच्या संगतीत असाल तर नक्कीच सावधान व्हा. कारण त्यामुळे काय होतं की ह्या दोन मिनिटाच्या आनंदासाठी आपण आपल्या पूर्ण आयुष्याचं गोल विसरून जातो. आपल्याला काय गाठायचं आहे, आपल्या आयुष्यात आपल्याला काय अचीव करायचं आहे, ह्याचा परिणाम काय आपल्या आयुष्यावर होईल ही गोष्ट आपण विसरून जातो. कारण आपली संगत ही फक्त आपल्याला घडवत नाही तर त्याबरोबर आपल्या फॅमिलीला घडवते, आपल्या मुलाला घडवते आणि त्याचबरोबर आपलं जे सराउंडिंग आहे ते सुद्धा घडवते. त्यामुळे संगत व्यवस्थित निवडणंही खूप गरजेचं आहे. त्यामुळे पहिलं आधी विचार करा की तुम्हाला नक्की कशाची गरज आहे, तुम्हाला नक्की तुमच्या आयुष्यात काय हवं आहे आणि त्यानुसार संगत निवडा आणि त्याप्रमाणे पुढे जा.